नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजूबाजूचा क्लायमेट बघून तुम्हाला समजलंच असेल आपण गावी आलेलो आहोत. आणि मुंबईवरून गावी येताना ना आपण नेहमीच खूप सर्व सामान आणत असतो, कारण कसं गावची ही आमची रूम असते ती लॉक असते. तर इकडे आम्हाला ए टू झेड वस्तू आणायला लागतात, जे पण गोष्टी आपल्याला खायला लागतात त्या सर्व गोष्टी आम्हाला आणायला लागतात. तर मुंबईवरून आम्ही आज काय काय आणलेलं आहे आणि त्या गोष्टी स्वस्तात कुठून आणलेल्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मंडळी, गावचा क्लायमेट बघा कसला भारी आहे आणि आता जे आहे ती साडेतीन वाजता आहेत, दुपारची वेळ झालेली आहे आणि पूर्ण शांत वातावरण आहे पाहताय. आणि ना आपण सामान तुम्हाला दाखवतो, सामान बघा केवढं आहे. हा बघा, एवढा सामान आपण आणलेला आहे. याच्यापैकी काही ज्या बॅगा आहेत त्या कपड्याच्या पण आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त बहुतेक तर सामान तो खाण्याच्या गोष्टी आहेत. तर एवढा जवळजवळ पूर्ण ए टू झेड गोष्टी आम्ही आणलेल्या आहेत ज्या पण आपल्याला लागतात त्या. तर मंडळी इकडे बघताय मुंबईवरून आपण एवढा सगळा सामान आणलेला आहे. इकडे ही पिशवी आहे, तिकडे ती पिशवी आहे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सामान आहे. आणि हा सर्व जो सामान आहे तो खाण्याच्याच गोष्टी आहेत. ह्याच्यामध्ये काय काय असेल जवळजवळ सांग थोडक्यात.
खायचं म्हणजे आता आपण कसं आमचं वर्षभर घर असं म्हणजे घर बंद ना आता, आमच्या आई पण गावा मुंबईलाच असतात, सगळी आम्ही मुंबईलाच.
हां बरोबर,
मग आता कसं येणार तेव्हा सगळं म्हणजे थोडं थोडं घेऊन येणार, राई जिरा मसाला हळद म्हणजे सर्व चहा पावडर हो जेवढा आपल्या जेवणात लागतो ना, हां मसाला मीठ सगळा म्हणजे आणायला लागतो, आपल्या जेवणात लागतो.
म्हणजे ए टू झेड गोष्टी घ्यायला लागतो, मसाला मीठपासून सगळा. बरोबर. घर बंद असल्यामुळे कसं घरात काहीच नसतं, बटाटे वगैरे आम्हाला सगळं आणायला लागतो. तर आई मग सर्वात पहिलं काय दाखवते, काय आणलेलं आहे?
हे ना डीमार्टमध्ये कसा सस्ता भेटतो ना सामान.
हां, आम्ही सर्व जो सामान आहे तो जास्त करून डीमार्टमधून आणतो.
हां डीमार्टमध्ये कसं आता आता हे मॅगी
हे बघा, हे मॅगी आहे.
हे पण आपल्याला नेहमी मॅगी लागतेच पोरांना नाश्त्यासाठी,
मॅगी हां, आम्ही नाश्त्याला वगैरे म्हणा किंवा कशाला पण म्हणा.
मग ती अशी आणली की बरी पडते म्हणजे.
आणि ही ना डीमार्टमध्ये आपण पाहायला गेलो ना, डीमार्टमध्ये स्वस्त भेटतात. जी एम आर पी असते ना, आता तुम्ही इथे घ्यायला गेलात ना, ही बघा ही एकशे बाराला आहे आणि याची डीमार्ट प्राईस बघा एटी सेवन मी लिहून पण ठेवलेली, एटी सेवन रुपीजला ही आम्हाला पडलेली आहे. आणि डीमार्टमध्ये हीच आपल्याला आपले दुकानात घ्यायला गेलं ती हा पॅकेट एकशे बाराला भेटतात, पण डीमार्टमध्ये स्वस्त भेटत ना, सत्याऐंशी रुपयाला भेटलं आहे.
हां डीमार्टमध्ये म्हणजे आपल्याला ऑफर भेटते.
आणि अशा ऑफर चालू असतात, बाय वन गेट वन म्हणा, हां, अशा वेगवेगळ्या ऑफर पण चालू असतात.
हो एक वर एक फ्री.
तर डीमार्टमध्ये म्हणजे चांगले, म्हणजे आपण एकसाथ सर्व सामान घेतलं तर आपले पैशाची पण बचत होते ना.
हां पैसे पण म्हणजे आपले वाचतात दुकानपेक्षा.
हां, ते पण एक गोष्ट आहे, म्हणून जास्त करून आम्ही सामान जो आहे ते डीमार्टमधूनच आणतो. पुढे काय आहे?
याचा पार्ले बिस्किट आहे, हे कितीला आहे बघ.
हां, हा बघा, हा पार्ले बिस्किट आहे. हा पार्ले बिस्किट आणलेला आहे. ह्याची प्राईस बघा, ही एकशे चाळीस आहे, वन के जी आहे. ह्याची पण प्राईस मी लिहिली होती, हा बघा नाईंटी एट नाईंटी एट रुपीजला पडला आहे आपल्याला. आणि original price M R P बघायला गेलो तर एकशे चाळीस रुपये, दुकानात एकशे चाळीसलाच देतात. त्याच्यानंतर लाई पुढे काय आहे?
हे पोहे पोहे पण सुट्टे ना, ते पण तिथे ना कमी पैसे म्हणजे कमी दरात.
हां तुम्ही असे पॅक घ्यायला गेलात ना, पॅक थोडे महाग भेटतात आणि सुट्टे घ्यायला गेलात ना सुट्टे तुम्हाला अजून स्वस्तमध्ये पडतील.
हे आम्ही सुट्टे घेतलेले.
ते सर्व गोष्टी डाळी पण स्वस्त आपल्या सुट्ट्या असतात ना.
हा डाळी पण हे बघा आम्ही आणलेल्या त्या.
हां हे बघा ही डाळ पण आणले,
ते सुट्ट्या असतात, सुट्ट्या म्हणजे घ्यायला ते बऱ्या कमी पैशात मध्ये
सुट्ट्या बऱ्या पडतात, अजून कमी प्राईस होते. आणि पॅक घ्यायला तर गेला ना पॅकेजिंगचे ते लोक चार्ज लावतात, त्याच्यामुळे पण जास्त नसतो, पाच किंवा दहा रुपयेचा एक्स्ट्रा असतात ना.
पॅकिंग
हां तेवढेच एक्स्ट्रा असतात, बाकी नाही तर आम्ही जास्त करून सुट्टे असतात ना, डाळी म्हणा, पोहे म्हणा, सर्व कडधान्य म्हणा, ते सर्व सुट्ट्यामध्ये पण असतात, पॅकमध्ये पण असतात. तुमच्यावर तुम्हाला कसं घ्यायचं. ही डाळ आता आणलेली, ही पण सुट्टी घेतलेली. हे बघा ह्या अर्धा किलो असेल मला वाटतं. हे पुढे काय आहे?
चवले आणलेले आहेत.
हां हे बघा हे चवले आणलेले आहेत.
आता भाजीला बोलले काय लागतात ना.
हां हां बरोबर. अशा मंडळी ना इकडे आता काहीच खायला नाही तर सर्व आम्हाला कडधान्य म्हणा, डाळी म्हणा आणि बिस्किट बिस्किट तर घ्यायलाच लागतो. मग ह्या सर्व गोष्टी आम्हाला घेऊन जायला लागतात.
आता ही चहा पावडर बघा, चहा पावडर किती किंमत आहे.
त्याच्यानंतर हां ही चहा पावडर आहे. ही चहा पावडर ना हे बघा एम आर पीवर तुम्हाला दोनशे नव्वदला आहे आणि ही आम्हाला दोनशे चौसष्टला पडलेली डीमार्टमध्ये. हा अर्धा किलोचा पॅकेट आहे एक. तुम्ही दुकानावर घ्यायला गेलात ना दोनशे नव्वदला तुम्हाला देतात आणि आम्हाला दोनशे चौसष्टला हा एक पॅकेट पडलेला. तर बघा स्वस्त तुम्हाला आरामात तीस रुपये म्हणा, प्रत्येक प्रोडक्टच्या मागे तीस चाळीस रुपये तर आरामात वाचतात ना.
हो वाचतात.
बरोबर. पुढे काय? पुढे हा हा मंचुरियन पीठ. आम्ही कसे चिकन म्हणा, चिकन कधी आणलं ना चिकन आपलं फ्राय वगैरे करतो आणि मंचुरियन पण कधी कधी बनवतो. तर मंचुरियन पीठ आणलं एकदम भारी लागतं त्या पिठामध्ये. हे आमच्या जवळपास दुकानावर अवेलेबल असतो, तर तिथून आणलेला आहे. हा पंचवीस पंचेचाळीस रुपयाचा पॅकेट आहे बघा, म्हणून मस्त लागतात आणि कलर पण छान येतो ह्या पिठामध्ये बनवलं ना. आणि पुढे काय आहे? पुढे पण हा बघा हे पेज पत्ता आहे.
तेजपत्ता तेजपत्ता पण लागतोच ना.
चिकन म्हणा चिकनमध्ये म्हणा किंवा भाजीमध्ये वगैरे पण टाकायला लागतो, तर तो आणलेला आहे. हा आहे जास्त करून खूप स्वस्तच भेटतो ना, दुकानावर पण हा स्वस्तच भेटतो.
असं सुट्टा असतं तो बरा भेटतो, म्हणजे सुट्टा पॅकिंगवाला पॅकिंगवाला कसा कमी
हां पॅकिंग तरी पण ह्याची कॉस्ट पाहायला गेलो ना, ह्याची कॉस्ट बघा अठ्ठावीस रुपये आहे, कमीच आहे. आणि दुकानावर तर अजून हा स्वस्तच भेटतो, पण ठीक आहे, एवढे पण जास्त प्राईस नाही त्याची. त्याच्यानंतर काय आहे?
तर हे बघ खोबरं आणलेलं आहे. आता आपल्याला जेवणात आम्ही सुकाच खोबरा वापरतो.
हा बघा हां खोबरा आणलेला आहे. किती अर्धा किलो आहे काय?
खोबरा आणला एक किलो आहे
एक किलो खोबरा आहे. हा दुकानावरूनच आणलेला.
दुकानातून.
फक्त ना खोबरा तुम्ही डीमार्टमध्ये गेलात ना, एक सजेस्ट केलेलं की खोबरा आणू नका, खोबरा महाग देतात नाही आणि चांगल्या पण तीन तीन वाट्या इतकी प्राईस असते ना, तीन तीन वाट्यांची खूप जास्त लागतो.
हां खोबरा महाग असतो.
खोबरा कधीच आणायचा नाही डीमार्टमधून.
मग आम्ही डिमांडमधून नाही खोबरा आणतो, दुकानात.
हां आम्ही जास्त करून ना सामान एक तर डीमार्ट नाही तर मस्जिद बंदर.
आणि मस्जिद बंदरला तिकडे खोबरा कसा सस्ता भेटतो ना.
हां हां मस्जिद बंदरला असं काही रोज
तिकडे बरा पडतो. दीडशे रुपये किलो, एकशे तीस रुपये असा किलो आहे तिकडे डिमा इथे मस्जिद बंदरला.
हां
आणि आपल्या दुकानावर तिकडे घेतलं तर तो इथे अंधेरीला आम्ही दोनशे रुपये किलो घेतो.
मस्जिद बरोबर. असं ना डीमार्ट आणि तुम्ही मस्जिद बंदरला कम्पेअर करायला गेला ना, दोन्ही जवळपास आहे, सेमच प्राईस असते ना.
हा सेम.
फक्त एखाद दुसरी गोष्ट असते ना ती मस्जिद बंदरला अजून स्वस्त भेटते, जसे की खोबरा म्हणा, अजून पण कडधान्य पण आई भेटतात ना, आणि ड्रायफ्रुट्स वगैरे पण स्वस्तात ते असते.
हा सर्व ड्रायफ्रूट वगैरे, कडधान्य सब सर्व म्हणजे स्वस्त.
हां
मिरच्या वगैरे घ्यायच्या असल्या तर त्या पण स्वस्त.
हां बरोबर. मसाला वगैरे बनवायचा असेल ना तर तिकडून तुम्ही मिरच्या घेऊ शकता, बऱ्यापैकी चांगल्या तुम्हाला प्राईसमध्ये मिळतील.
तर त्या बऱ्यापैकी भेटतात, स्वस्त भेटतात.
आणि पण आपल्याला कसं आहे, मस्जिद बंदरला दर टायमाला जायला नाही भेटत, कारण तो लांब पण पडतो ना.
नाही हा ते सामान आणायला भारी पडतो, म्हणजे एक माणसाचं काम नाही, दोन माणसं तरी हे गेली पाहिजे तिकडे.
आम्ही कधी ना हम्म बरोबर. दोन माणसं एवढा सगळा विचार करा ना, एवढा सगळा सामान.
म्हणजे डालीपाले आपण घेऊ शकतो हो तिकडे.
हां, दोन माणसं तर अजिबातच आणू शकत नाही, अजून माणसं.
तेल वगैरे तिकडं मस्त हा, तेल वगैरे बरा भेटतो. तेलाच्या पिशव्या पण असे डरम घ्यायला ना ते पण बरं.
हां हा मी डीमार्टमधून आणलेलं तेल साडेआठशे, आणि ह्याच्यावर एक पाऊच फ्री भेटतो.
आम्ही डिमार्टमधून आणलं साडेआठशे. एक हां एक फ्री भेटते पिशवी. आणि इथे आम्ही विचारली ना आठशे नव्वद.
हां, तो नऊशेला आहे काहीतरी. ह्याची M R P M R पीवरतीच देतात, पण नऊशे पंचावन्नला विकतात आणि त्याच्यावर पाऊच भेटतो. पण तिकडे आपल्या डी तिकडे कितीला भेटतो? साडेआठशे ना मस्जिद बंदरला?
कुठे? तिकडं आठशे पुढे आठशे रुपयाला पण भेटतो.
हां, तर त्याच्याबरोबर एक पाऊच पण फ्री भेटतो.
आणि जर पिशवी नाही भेटली तरी साडेसातशेला पण डरम भेटले. आम्ही साडेसातशे साडेसातशे असे दोन डरम घेतले घेतलेले म्हणजे पहिले आम्ही गेल्या महिन्यात गेलेले तेव्हा.
बरोबर. हां, आता हा डीमार्टमधून घेतलेला.
आता डिमांडमध्ये घेतलं.
आता एका ड्रमसाठी तर तिथे जाणं पॉसिबल नाही एवढं ट्रॅव्हल करून.
सर्व सामान घ्यायला जायला लागतं.
हां, आणि इकडे पण बघा, हे बघा बटाटे पण आणले. कसं बोलला ना तुम्हाला स्टार्टिंगला काहीच आपल्याकडे अवेलेबल नसतो, सगळ्या गोष्टी आम्हाला आणायला लागतात. ती बटाटे आणि कांदे कांदे इकडे आणलेले आहेत. हे किती किलो आहेत?
कांदे बटाटे आहेत तीन किलो कांदे, दोन किलो बटाटे.
तीन किलो कांदे आणि दोन किलो बटाटे आहेत. तर हे पुढे काय आहे?
हा मारी बिस्किट.
हा बघा मारे बिस्किटचं तुम्ही
हे पण डिमांडला ना म्हणजे कमी पैसे आहेत.
हां कमी किमतीत भेटतात. ह्याची प्राईज आता मला एक्झॅक्टली मी लिहून ठेवलेली आहे ह्याची प्राईस. हा एकशे बेचाळीसला आहे. आणि हा ना जवळजवळ आपल्याला एकशे वीस किंवा एकशे बारापर्यंत भेटतो हा पॅकेट. डीमार्टमध्ये घ्यायला गेलो तर एम आर पी तर एकशे पन्नास दीडशे रुपये लिहिलं आहे, सॉरी हां दीडशे रुपये लिहिलं आहे ह्याची एम आर पी. आणि तुम्हाला डीमार्टमध्ये घ्यायला गेलं तर एकशे वीस एकशे बारा पंधराला पण भेटतो कधी कधी. तर कसं मो जास्त तुम्ही सामान घ्याल ना तुमचं डिस्काउंट पण तेवढा जास्त होईल. आणि आता सर्व सामानचं आपण कॅल्क्युलेट केलं तर केवढा डिस्काउंट आपला होईल?
हो आता आता भरपूर सामान आणलं तर प्रत्येक सामानात आपल्याला वीस तीस पन्नास साठ असे रुपये आपल्याला.
हां, एक दोन हजार तर आरामात आपले वाचतात.
हा एक दोन हजार.
आरामात.
आणि हे सर सामान दुकानात घ्यायला गेलं तर एम आर पीवर तुम्हाला देणार आणि महाग पण पडणार.
आता हे बिस्किट, आता हे बिस्किट बघ.
हां बघा, हा पण बिस्किट आणलाय. जेवढं पण खाण्याच्या गोष्टी झाल्या ना आम्ही जास्त करून डीमार्टमधूनच आणतो. तर हे पण बिस्किट म्हणा, हा बिस्किट आम्ही घेतलेला आहे. बिस्किट आणि खाण्याच्या गोष्टी पण. आणि buy one get one offer पण चालू असतात. हा बघा, हा पण एक बिस्किट आणलेला आहे. हा मारी बिस्किट आहे,
हा इथून आहे दुकानात.
हा दुकानातला आहे, हा डीमार्टमधून नव्हता आणला. त्याच्यानंतर हे बघा, ह्या शेववर ना buy one get one offer होती.
ते
आता ही शेव तुम्ही, ही अर्धा किलोची शेव आहे. आई तो अर्धा किलोची दुकानावर कितीला घेते शेव? एकशे वीस रुपये रेट चालू आहे ना अर्धा किलोचा.
हो एकशे वीस,
आणि हा आम्ही एकशे साठला दोन आणला, हा हाफ के जीचा आहे.
दोन एकशे वीस किलो,
आणि हाफ के जी दुकानावर घ्यायला गेला तर तुम्हाला एकशे वीस रुपये किलो भेटतं. आणि हा एकशे साठला, सॉरी दुका एकशे वीस रुपये अर्धा किलो, एकशे वीस रुपये अर्धा किलो भेटतो.
एकशे वीस किलो नाही तिकडे दुकानात दोन. हा
आणि हाच आपल्याला एकशे साठ रुपये दोन भेटलेत, एक किलो भेटला एकशे साठ रुपयाला. म्हणजे एकशे साठ रुपयाला buy one get one free भेटला आहे आपल्याला, असं आहे. त्याच्यानंतर आहे पुढे काय आहे, एवढा सामान आहे ना तुम्हाला दाखवायला कमी पडेल एवढा सामान आहे.
आता हे टोस्ट.
अर्धा सामान तर घेतलाच नाही आम्ही तरी पण. हे तोच पण आम्ही डीमार्टमधून घेतले होते.
हा
तोच आमच्या ना घरी चाय नाश्ता बरोबर चायसोबत आपल्याला नेहमी तोच लागतात. इथे पण प्राईज लिहिलेली आहे, ही दोनशेला आहे, हा मला शंभरला पडलेला आहे. इथे शंभर लिहिलेली आहे प्राईस. म्हणजे जवळजवळ विचार करा ना, अर्धी किंमत तुमची वाचते. ह्या ह्याच्यामागे तर खूपच जास्त डिस्काउंट भेटला, जवळजवळ अर्धा डिस्काउंट आपल्याला ह्या प्रोडक्टमध्ये भेटला. हा एक किलोचा पॅकेट आहे आणि ह्याच्यामध्ये पाच इंडिव्हिज्युअल पॅकेट्स आहेत अलग अलग. म्हणजे एक फोडला ना, असं पूर्ण फोडला ना, आतमध्ये अलग अलग पॅकेट असतात, नाहीतर तुम्हाला वाटेल की हवा वगैरे जाऊ शकते एकदाच एक फोडल्याच्या नंतरला. आणि हा पुढे काय, ही या बघा, ही पण सेम सेव आहे, buy one get one free पण ऑफर.
ही पण ही पण एक एक फ्री, तर एक आम्ही फोडून.
एक फोडून झाला तो <laughs> मुंबईलाच. आता हा हीच ही सेव आहे, ही पण buy one get one free, एकशे साठ रुपयाला दोन, एकशे साठ रुपयाला एक किलो भेटते. तीच आपण एकशे वीस रुपयाला अर्धा किलो दुकानातून घेतो. पुढे काय आहे,
हे साबण आहे सर्व,
हा साबण आहे, क्लिनिंगचे आयटम जेवढे पण झाले ना ते घेतलेले आहेत. भांडी घासायचं म्हणा किंवा कपडे धुवायचे साबण आहेत, तर त्या सर्व गोष्टी आहेत.
हे सर्व कपड्याचे भांडे, हे साबणच आहे.
हे बघा, हे सर्व साबण आहेत.
तेल पावडर
ह्याच्यामध्ये पाहायला गेलो नाही बघा, क्लिनिंगचे आयटम झाले, हा शॅम्पू झाला, त्याच्यानंतर हा भांडी घासायचा झाला. आता सर्व आम्ही खोलून नाही दाखवत आहोत, पण एवढे सगळे क्लिनिंगचे आयटम आहेत. हे बघा, आपण भांडी घासायचा आहे, हा कम्फर्ट आहे कपडे धुण्यासाठी, हा अंगाला लावण्यासाठी साबण आहे, इकडे ब्लिचिंग पावडर आहे, त्या कपडे धुण्याची पण पावडर आहे. तर ह्या सर्व क्लिनिंगचे आयटम आहेत. हे पण नाही, हे कुठून घेतलेलेस तू? दुकानातून घेतले काय?
हे दुकानातून आणलेलं
हे दुकानातून घेतलेले. दुकानातून घेतले तर थोडीशी एम आर पीवरच आपल्याला काही डिस्काउंट वगैरे भेटण्या भेटत नाही.
नाही, दुकानात नाही भेटत.
हां, पण डीमार्टमधून घेतला तर तुम्हाला बरं पडेल म्हणजे. आणि हा इकडे बघा, हा गूळ वगैरे आणलेला आहे, हा दुकानातून आणला, हे डीमार्टचे आहे.
ते मी दुकानातून घेतलेलं. हे शे शेंगदाणे डिमांडमधून घेतलेले.
हा अर्धे फोडून पण झालेत, कसे आहे ना <laughs> आम्हाला तिकडे ना लागतात.
ते मी गावाला मुंबईत भेटते.
तिकडे कांदा पोहे बनवायचे होते ना, त्यामुळे आई बोलले आता हात पण नाही, हेच फोडून टाकते. ते फोडले होते. आणि हा हे बघा, हे डाळी वगैरे ह्या सुट्ट्याच घेतलेल्या आहेत सर्व डाळी. त्याच्यानंतर हे बघा, हे सर्व जिरा म्हणा,
जिरा राईचं पण पॅकेट ना दुकानाच्या पेक्षा ना डीमार्टला बरे भेटतात. मी आता कसे ते अर्धे फोडले तर अर्धे गावा मुंबईला ठेवले ना, अर्धे गावाला आणले.
हां हम्म हे पण आपले
त्यांना एवढा काही यूज होणार नाही,
हम्म बरोबर.
ते काय जास्त लागत नाही ना राई जिरा.
हम्म आणि त्याच्यानंतर हे सर्व मसाले आणलेले आहेत आईने, फ्राईड राईस मसाला वगैरे.
ते मसाले पण कसे लागतात ना इकडे, कसे सर्वच मसाले भेटत नाही.
इकडे गावाला कसे अवेलेबल नसतात, दुकानामधून घ्यायला गेला ना बिर्याणी मसाला म्हणा किंवा चटणी म्हणा कोणती, तर अवेलेबल नसतात, मॅगी मसाला वगैरे.
चिकन मसाला, फ्राय राईस मसाला, मॅगी मसाला,
ते सर्व आम्ही हां चिकन मसाला, मॅगी मसाला, फ्राईड राईस मसाला, हे शेजवान चटणी आहे, हे बिर्याणी मसाला आहे, शाही बिर्याणी मसाला. तर या सर्व गोष्टी इकडे भेटत नाही दुकानावर, त्यामुळे आम्हाला आणायला लागतात. त्याच्यानंतर हे काय हळद वगैरे आहे ना,
हळद पण आणले.
हळद आणि काळे तीळ.
आम्हाला कसं आता गावाला लागणारच ना, घर बंद आहे तर मुलावरती थोडी नेऊ दे.
हां कायच नसतं म्हणजे अवेलेबल. विचार कर, घर लॉक असतो तर काय असणार आहे आपल्या घराच्या आतमध्ये, आणि ठेवले असले तरी ते खराब होतात.
मग सगळे आणायला लागतात. ते काळे तीळ पण भाजी वगैरे बनवायला लागते म्हणून काळे तीळ आणलेत.
काळे आणि व्हाईट तीळ आहेत.
माहीत आहे.
हम्म. त्याच्यानंतर पुढे काय, पुढे आपले सॉस वगैरे झालं. हा केचप आहे, टोमॅटो केचप आहे, ते पण आणलेले आहेत.
सॉस आणलेले आहे.
हा आपला हँडवॉश करायचा आहे, हा हँडवॉशचा आहे. त्याच्यानंतर हे सर्व मसाले वगैरे आहेत. आणि हे हां आणि हे सोयाबीनचे पॅकेट आहेत, हे पण दुकानातून आणलेले आहे.
हे चिकन मसाले वगैरे आहेत.
आणि इकडे ते पीठ मगाशी तुम्हाला दाखवले तिथं. हे बघा, मसाल्याच्या पण बरण्या आम्हाला आणायला लागतात, इकडे काय नसतं ते. आणि हे सगळं पीठ आहे भाकऱ्या भाजायला वगैरे.
भाकऱ्या भाज्या, तांदळाचं गव्हाचं पीठ ते पण आणायला लागतं पुढचे पुढे, नंतर मग येईल तेव्हा थोडं.
हम्म कसं आहे ना, इकडे आता आम्ही आलो तेव्हा दळायला तर जाऊ शकत नाही तांदूळ घेऊन, तर पीठ पण आम्हाला आणायला लागतो. ऐन वक्तला कोण देत पण नाही तसं पण, कारण दिव एक दिवस दिला की संध्याकाळी भेटतो, बरोबर नाही, तोपर्यंत आपण उपाशी राहायची.
<laughs> सोबत उपाशी व्हायला लागायचं, पण आपल्या येताना थोडं थोडं आणलेलं बरं.
मग हां, तात्पुरता आणायला लागतो म्हणून आम्हाला.
आल्या आल्या पटकन दुकानावर जाऊ शकत नाही, नंतर जर संपलं तरी दुकानावर जा जाऊ शकता, आपलं दुकान आहे आमचं.
हम्म हां, दळण वगैरे दळून मिळतो आमच्या इथे.
पण आधी थोडं थोडं तरी आणायला लागतंच मुंबईवरून.
बरोबर, ते तर आहे. हे सर्व गोष्टी बघा, एवढ्या सगळ्या गोष्टी आपण आणलेल्या आहेत तिथे, एवढ्या सगळ्या ओपन करून दाखवले तुम्हाला केवढ्या गोष्टी आहेत त्या. आणि ह्या सर्व आपल्याला ज्या रोजच्या वापरासाठी लागतात तेवढ्याच गोष्टी आहेत. आणि तुम्हाला जर परचेस करायचं असेल नाही काय गोष्टी डीमार्टमधूनच आणले पाहिजे गोष्टी ना,
हो, तर आपल्या डिमार्टमधून आणलं तर लय म्हणजे आपल्याला स्वस्त, थोडे आपले पैसे पण बचत होतील.
डीमार्टमधून किंवा मस्जिद बंदरला पण जाऊ शकतात जर पॉसिबल असेल तर तुम्हाला, नाही तर जास्त करून डीमार्ट तर सगळ्यांच्या आजूबाजूला असतोच.
हां, डिमार्टला आता आजूबाजूला असतोच ना डिमार्ट, मग जास्त तिकडे डिमार्टमधून आणलं ना तर आपले चार पैसे पण वाचतील, चार पैसे बँकेत पण राहतील आपले.
हां बरोबर. <laughs> आणि दुसऱ्या ठिकाणी कामाला पण येतील ते पैसे.
हो.
तेच आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज कसं आपण मुंबईवरून सगळं सामान आणलेला होता, हा बघताय सर्व मुंबईवरून सामान आणलेला खास गावच्यासाठी.
सामान म्हणजे खास आपल्याला काय लागतं तुम्हाला तर माहितीच आहे, खायलासाठी फरसाण, बिस्किट, टोस्ट, बटर हेच जास्त आणायला लागतं आधी.
हां बरोबर, त्याच गोष्टी आहेत बेसिकली जे रोजच्या वापरासाठी लागतात त्या. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? गावाला आलोय, गावचं वातावरण नाही कसं वाटलं?
मस्त आज म्हणजे फ्रेश चांगलं मस्त वाटतं गावाला आणि ते आम्ही गाडीतून येतो तर आम्हाला सकाळची तर थंडीच वाजत होती इकडे, वाटत होतं काय हिवाळा आहे की उन्हाळा हे काय समजतच नव्हतं.
हां, गावाला आलो, ओटीवरच आता आम्ही बसलोय ओटीवर. हम्म, पण दुपारच्या नंतर कडक ऊन पडला.
आणि मग दुपार जसं ऊन वाढत गेलं तसं मग नंतर ऊन म्हणजे आम्हाला जास्त.
तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली? जर आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे नक्कीच.
लाईक करा,
आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
सबस्क्राईब करा.
आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.